Preview.
Gondia Loksabha क्षेत्रामध्ये काँग्रेसचा नेता म्हणून मी काँग्रेस पक्षाचा एक फॉर्म भरलेला आहे. आखरीपर्यंत तिकीटचं चाललं, परंतु काँग्रेसचे आमच्या गटाचे नेते अशोकराव चव्हाण हे ते बीजेपीकडे गेले आणि आमच्या जिल्ह्याचं राजकारण आम्हाला आडवं येतं. नाना पटोलेजींना अठ्ठ्याण्णवमध्ये मी आमदार केलं. माझा तो माझ्या मागे तो काम करत होता, माझ्यासोबत काम करत होता. त्याला काय झालं तिथे वेळेवर ते एक नवीन मुलगा जो काही काँग्रेस नव्हता आणि माझ्या विरोधात तो चौदामध्ये लढला आणि त्याला फक्त त्या मतदारसंघात शिवसेनेच्या नॅशनल पार्टीवर लढला. दोन हजार शंभर मतं मिळाली, एकवीसशे मतं मिळाली, ऑल रेकॉर्ड. अशा माणसाने कधी काँग्रेसचा दुपट्टा खांद्यावर घेतला नाही, अशा माणसाचा त्यांनी तिकीट दिलेली आहे. म्हणजेच भारतीय जनता पार्टीला जिंकवण्याकरता त्यांनी केलेले प्रयत्न, त्याच्यापूर्वी हे काम आमच्या जिल्ह्यात चाललंय. तर मी आता असं होतो की काँग्रेस मी उभी केली आहे त्या जिल्ह्यात बीजेपीच्या विरोधात, राष्ट्रवादीच्या विरोधात, प्रफुल्ल पटेलशी आम्ही लढलो, बीजेपीशी लढलो, परंतु काँग्रेस आम्ही जिवंत ठेवली. पटोलेजी भारतीय जनता पार्टीत गेले, खासदार झाले, आमदार झाले, परंतु त्यांना काँग्रेस वाढवण्यामध्ये जे आमचं संघटनामध्ये आम्ही जे काम केलं की काँग्रेस अध्यक्ष, महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी, हे सगळ्या गोष्टी करत असताना पाच पाच जिल्ह्याचा नागपूरचा सुद्धा महापौर मी केला. तर अशा परिस्थितीमध्ये आज तिकीट होऊन मी दोन लाखाचा विनर कॅन्डिडेट असताना, मोठा नेता असताना एक तिकीट कापणं आणि सांगितलं की तू पक्षात नाही, जिल्हा परिषदच्या वेळेला मी मागच्या वेळेला लढलो होतो, विधानसभा माझी तिकीट झाली होती, ती यांनी वेळेवर अहमद पटेलकडून ती मला मिळाली होती, पण ती नंतर वेळेवर कापली होती. पण रागा रागात त्यावेळेस मी लढलो, त्यावेळेस सत्तेचाळीस हजार मतं सुद्धा मिळाली आणि त्याच्यामध्ये यांचा तीन हजारांनी ते जिंकले. तो राग असेल मला जिल्हा परिषद बघा, पालकमंत्री कदम विश्वजित कदमनी मला आणला खूप. नंतर मी आंध्राचा इन्चार्ज झालो, तर तेलंगणाचा इन्चार्ज झालो, तिथं होतो. आणि सगळ्या तो पक्षात नाही म्हणतो, असा बोलबोल बोलण्यासारखा बोलतोय. प्रांताध्यक्ष आहे, प्रांताध्यक्ष लिमिट असते काय बोलायची कोण, मी जिल्हा परिषद बसून दिली सगळं केलं. तो त्याला जर माझी भीती असेल, मी तर एकच कार्यकर्ता आहे आणि मी ती मत जनतेने दिली आहे. यावेळेला सुद्धा आता जर मी म्हणून आता मी काँग्रेस वाचवण्याकरता कदाचित लढावं लागलं तर काँग्रेस वाचवण्याकरता मला लढावं लागेल. तो मुलगा गेलेला, त्याचं सीट गेलेली शंभर टक्के, हे लोकांचं म्हणणं आहे, माझं म्हणणं नाही आहे. मी भारतीय जनता पार्टीला मदत करायचं कुठे त्याचं रिकमेंड आहे की इथं तिला मदत करायची, मग विधानसभेत आपण मदत करून घ्यायची, हा त्याचा डाव असू शकतो. तो हुशार आहे, ही सवय त्याला आताचीच नाही आहे. मी एका जाहीर सभेत सुद्धा बोललो आहे, सुधाकर कणकरे हे विधानसभेमध्ये एका होटाने हरले होते, अर्ध्या होटाने. त्यावेळेला यांचाच वोट विलासराव देशमुखांनी कॅश केला होता, तर त्यांचाच वोट निघाला होता, चेक केलं होतं. मग यांना सुद्धा विलासरावांनी टाईट केल्यामुळे भाजपमध्ये गेले, कारण हा होता स्वर्गीय विलासरावजी मरून पावले, त्यामुळे यांना आता इकडे संधी आली का कदाचित ते असते जिवंत तर जास्ती संधी कारण मी त्यावेळेला हर्षवर्धन पाटील मी होतो, पक्ष कोणी आम्ही आता या उसंडी चालला, उसंडी जाहीर आरोप केले, मी काही बोलणार नाही, परंतु ज्यांनी ही रणनीती अशी आहे की मला संपवून द्यायला काय मिळणार, काँग्रेस संपेल ना, मी तर उद्या आमदार ताकदीर भरून जाईल, काही होऊन जाईल, ते सोडून द्या. मला हायकमांडने सांगितलं फॉर्म भरा, भरलं. एखादा विधानसभा क्षेत्र देऊ म्हणून मला आता फोन होता रमेश चेन्नीथला दिला, काम आम तुमको विधानसभा मध्ये, अरे साकोली विधानसभा त्याचा आहे, सिटिंग आमदार तिथून आहे, तू मला कसं देणार राहतो? मी हे कसं त्याला केलं आहे. आता त्याच्यात ते काय मार्ग करतात तर पाहू, परंतु आता तिथं एखाद वेळेला लोकांची भावना फार आहे, कॅन्डिडेट दोन्ही अशीच आहे, ते जुने खासदार होते त्यांच्याबद्दलही एक आहे की मी काम नाही केलं, तर असं असते, माणूस उभा असल्यावर पाच वर्ष खासदार असतो, काही ना काही त्याच्या विरोधात असतो, तर आम्ही नवीन पडतो. तर लोकांनी जर म्हटलं तर कदाचित उभा राहावं लागेल, हे दोन दिवसात मी ठरवेन. बाकी आमदाराशी चर्चा करून सर्वांशी ठरवेन, कारण काँग्रेस वाचवण्याकरता आम्हाला लढावं लागणार आहे. काही हे आम्हाला काही स्वतःचं काही खुशी नाही ते लढलं पाहिजे. तो काही मुलगा काही कॅन्डिडेट आमच्याकडे काही दुश्मन नाही की आमच्याकडे काय काय कोण काय तो चांगला, पण तो काँग्रेसमध्ये नाही, कधी झेंडा तरी काँग्रेस हातात घेतला नाही, शिवसेनेकडून लढला, इकडून तिकडून दोन तीनदा लढला, पराभव झाला. आणि एवढ्या मतांनी दोन हजार एकवीसशे मतं मला नाही देतात, मला तर ऐंशी हजार मतं भेटले, मला मला तिकीट नाही त्याची. हा कोणता नाही आहे, त्याला त्यांना त्यांना प्रश्न पडेल. त्यांना हे सगळं राहुलजी गांधीकडे तो फार अप्रोच झाले आहेत, खासदार सोडून आले आहेत, म्हणून ते वेणुगोपालजी राहुलजींना हे करून तर त्यांना राज्याच्या पूर्ण विदर्भ यांनी भारतीय जनता पार्टीच्या हातात देण्याचं काम चालू आहे. आता विकास ठाकरेचा चांगला कॅन्डिडेट आम्ही चांगला म्हणू ना, बाई सुद्धा ती आमची तिथे आहे, कोणी असेल ते कोणते कॅन्डिडेट चांगले असतील, व गडचिरोलीचा कॅन्डिडेटला त्या उसंडीची तिकीट झाल्यानंतर त्याला कापणं, ते भाजपमध्ये गेले, डॉक्टर नितीन कोळे भाजपमध्ये गेले, इकडे नागपूरचे लोक ठाकरे विकास हे चांगले असतील त्यांच्याकडे उलटे भाजपचे लोक येत आहेत, सगळी चर्चा आहे. म्हणजे काही माणसं चांगले आहेत ना, असं नसलं बघा. यवतमाळची तिकीट माणिकराव ठाकरे यांची होती, ती सीट सुद्धा देऊन दिली, वाशिमची तिकीट. म्हणजे आता खमक्या नेता अशोकराव चव्हाण नाही इथं, हे एकटे आहेत, ते गेले, तर याला काही चान्स मिळाला, या चान्सचा फायदा तर पूर्ण पूर्ण त्याच्याच मार्गात आहे. आता आर्थिक बाबी करून जो राजकारण करणारा नेता असेल,
काँग्रेसमध्ये राहून बीजेपीचं काम करताना काँग्रेस संपवण्याचा संपवण्याचं काम करताय असं असं आहे का?
म्हणजे काँग्रेस विदर्भात काँग्रेस विदर्भाचा गड आहे, संपायच्याच मार्गावर आहे ना. जिल्हा परिषदला मी त्यावेळेला मदत केली म्हणून जिल्हा परिषद बसली म्हणणार, नागपूर जिल्हा परिषद भाजपचीच आहे, चंद्रपूरला नाही, वर्धेला नाही आहे, वर्धा सुद्धा राष्ट्रवादी गेली आहे. तर अशा प्रकारे विदर्भामध्ये जे आपले चान्सेबल आहे, आता तो हे गेला शिवसेनेमध्ये आमदार राजू पारवे गेले आहेत, म्हणजे आता चार दिवसात किती लोक गेले, त्यांना वाटतं की आम्ही सुद्धा जावं लवकर, अशी त्यांची इच्छाच आहे. पण आम्ही काँग्रेस यावं, ज्या दिवसावर साठे विधानसभा आम्ही भंडारा गोंदिया लढून दाखवू, परंतु असा विचार करतो आम्ही इथेही नागपूरला आम्ही लढून आमचं ताकद आहे.
हेतू परस्पर नाना पटोले यांनी आपले तिकीट कापलेले आहे आणि आता आपण अपक्ष असा फॉर्म भंडारा गोंदिया Loksabha साठी आपण भरलेला आहे.
त्याने तो तो सांगतो की भाऊ माझ्यावर लढले, तो त्याचा काही राग असू शकतो, ठीक आहे साहजिक, पण तो सुद्धा माझ्याविरोधात लढला होता, सोळा हजार मतं घेतले होते परिणाम प्रमिला कुटेच्या विरोधात, जमानत जप्त झाली होती. मी नाईन्टी एटला त्याला तिकीट देण्यामध्ये मी मोठं पण केलं, मधु बेदरकर आणि तो दिल्लीला माझ्याकडे आले, मामा आमचे आमदार होते, मी त्याला मदत केली. ते रणजित बाबा सांगून तिकीट मिळाली, कवाडे साहेबांनी दोघे कवाड्यांनी तिकीट दिली, मोतेवार साहेबांनी मदत केली, तर तेवढा मोठा पण आम्ही केलं लढला आमच्या विरोधात. मग आता आम्ही यावेळेस आम्ही तिकीट मिळून तुमचं तिकीट बिफाम मिळाल तर तुम्ही घेऊन जाता, तो आम्हाला काही राग येतो, लढलो. आम्ही तर भाजपमध्ये नाही गेलो ना आम्ही. नाही, अतिशय मी असं म्हणणार नाही, परंतु आता काय मागे आपण लढलो, आता याच्या भूमिकेवर लोकांची भावना आहे की लढावं, पण कोण लढा, पण मी इंडिपेंडन्सच फॉर्म ठेवलेला आहे. कुठे मी वंचितला नाही, बोललो मी बी एस पीला नाही, सगळे माझे काही येऊन गेले, पण मी नाही म्हटलं मला कदाचित काँग्रेसचाच माणूस आला पाहिजे अशी माझी भूमिका आहे. परंतु त्यांनी कॅन्डिडेट चेंज करा म्हणून आजपर्यंत मी सांगितलं, आजपर्यंत बोललो नाही. तुम्ही स्वतः राहा, नाना पटोले स्वतः राहा, मी निवडून आणतो, त्याची गॅरंटी मी दिली होती, तो या जरूरत नाही, कारण तो माहोल आमचा होता. आणि आमचा समाज सुद्धा त्या ठिकाणी बहुजन समाजाचे लोक आमचे जुळले, दलित समाजाचे लोक जुळल्यात, खैरनांचे मुद्दे आम्ही लोकांना दलित लोकांना मदत केली, त्यामुळे दलित आमच्यासोबत आहे. या गोष्टीने आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता पटोलेजी या ज्या भूमिकेत चालला आहे, कारण दबाव कार्यकर्ता बसा, गाडीत बसा, अमका करा, हे फार दिवस चालत नसते. आणि काँग्रेस तर कधी चावाचं काम त्यांनी केलं, सगळं काँग्रेसचं काम त्यांनी काही काढलं, तर राहुलजीने कसं काय ते डोक्यावर घेतला आहे, माझं चीन चालू होतं, सोनियाजीने कसं काय डोक्यावर घेतला आहे, तर नेत्यांना काही वेळा गोष्टी माहीत नसतात. नाहीतर ही सगळी ओरिजिनल कधी संघटनेत काम न करणारा माणूस खासदारकीचा राजीनामा दिला म्हणून तो हिरो झाला आणि बस त्यांनी आपल्याला म्हणून टाकलं. म्हणून अशोकराव चव्हाण सारखा माणूस गेला. हे सगळे जाण्याचं कारण उद्या मोठे मोठे लोक जाणार आहेत, हे तुम्हाला मी आवर्जून सांगतो एवढ्या. आणि विजय म्हणजे यांना ती सीट आणायचीच नाही आहे, ती सीट कॉन्टॅक्ट झालेला आहे. विधानसभेत आम्हाला मदत करा, तुम्हाला Loksabha आम्ही करतो, कॉन्टॅक्ट झालेला आहे. तर मोठ्या.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.